अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर बऱ्याचदा बघतो की आपण लहान मुले मोबाईलसाठी किंवा कोणत्याही गोष्टीसाठी खूप हट्टीपणा करतात, तर ते मुळीच पालकांचे ऐकत नाहीत. तर मी आज हट्टीपणा कमी करण्यासाठी सेवा घेऊन आले. ही सेवा आपल्याला गुरुपीठमधूनच मिळालेली आहे. तर ती सेवा अशी आहे की ही सेवा 1 ते 21 वर्षांच्या मुलांसाठी आहे. तर त्यांच्या डोक्यावर उजवा हात ठेवून खालील सेवा करावी. तर सेवा अशी: एक माळ श्री स्वामी समर्थ व एक माळ महामृत्युंजय जप करणे, 11 वेळा तारक मंत्र बोलणे, 7 वेळा हनुमान चालिसा वाचणे, 4 वेळा कालभैरवाष्टक स्तोत्र बोलणे, 3 वेळा घोराष्टक स्तोत्र बोलणे आणि 3 वेळा रामरक्षा म्हणणे. तर ही सेवा 45 दिवस करावी. या सेवेला सुरुवात करण्यापूर्वी पहिल्या दिवशी हनुमानच्या मंदिरात शनिवारी एक कणकेचा दिवा आणि 21 लवंगाची माळ मुलाच्या हाताने हनुमानाला चढवणे. तसेच मंदिराच्या बाहेरील भक्तांना मुलाच्या हाताने बत्तासे किंवा साखर फुटाणे प्रसाद म्हणून वाटणे. त्यामुळे लहान मुले हट्टी होत नाहीत व वाईट नजर लागत नाही. तर ही सेवा नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.